जळगावच्या सुपुत्राला त्या ठिकाणी उज्ज्वल निकम साहेबांना मुंबईमध्ये, उत्तर मुंबईमध्ये, उत्तर मध्य मुंबईमध्ये त्या ठिकाणी उमेदवार बनवलं. त्यांना आम्ही उमेदवार बनवल्यानंतर हे काँग्रेसचे आणि इंडिया आघाडीचे लोक काय म्हणतात? ते म्हणतात, उज्ज्वल निकमांना तुम्ही उमेदवारी का दिली? उज्ज्वल निकमांनी अजमल कसाबला बदनाम केलं. यांना चिंता कोणाची आहे? यांना कसाबच्या बदनामीची चिंता आहे. हे लोक त्या ठिकाणी आमच्या शहीदांचा अपमान करतायत. हे म्हणतात करकरेंना गोळी ही अजमल कसाबने मारली. अरे नालायकांनो, या ठिकाणी आमच्या न्यायालयाने देखील सांगितलं अजमल कसाबने गोळी मारली. आंतरराष्ट्रीय समुदायाने सांगितलं अजमल कसाबने गोळी मारली. एवढंच काय, पाकिस्तानने देखील मान्य केलं की त्या नालायक हरामखोर अजमल कसाबने आमच्या करकरे साहेबांना गोळी मारली. पण या ठिकाणी काँग्रेसचे नेते, इंडिया आघाडीचे नेते म्हणतात अजमल Kasab तर निर्दोष होता, त्याने गोळीच मारली नाही. बंधू भगिनींनो, आता फैसला करण्याची वेळ आली आहे. कोण कोणासोबत आहे? अरे आम्ही तर उज्ज्वल निकम सोबत आहोत, पण हे सगळे अजमल Kasab सोबत आहे. तुम्ही हा निर्णय करायचा आहे, अजमल कसाबची सोबत करणाऱ्यांच्या सोबत जायचं आहे की जे लोक त्याला फासावर चढवतात त्याच्या सोबत जायचं आहे. हा फैसला करणारी अशा प्रकारची निवडणूक आहे. मला असं समजलं, आज उद्धव ठाकरे देखील जळगावला येऊन गेले आणि काय बोलू लागले? उद्धव ठाकरे म्हणाले, 5 जून येऊ द्या, मग या भाजपवाल्यांना बिळातनं आम्ही बाहेर काढून त्या ठिकाणी मारू. अरे अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा बिळातनं बाहेर निघाला नाही, आता कुठे तुम्ही बिळातनं बाहेर येणार आहात? अडीच वर्ष मौका दिला होता, अडीच वर्षामध्ये बिळातनं बाहेर न येणारा मुख्यमंत्री आमच्यासारख्या वाघांना म्हणतो, अरे आम्ही बिळात जाणारे नाही आहोत. या ठिकाणी कोरोनाच्या काळात देखील जनतेमध्ये राहणारे आम्ही लोक तुमच्यासारखे घाबरून घरी बसणारे लोक नाही आहोत. तुमच्यासारखे खिचडी चोर आणि कफन चोर आम्ही नाही आहोत की ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये लोकांची खिचडी खाल्ली आणि लोकांच्या कफनमध्ये देखील चोरी केली. आणि या कफन चोरांना या ठिकाणी कुठलाही थारा आता जनता देणार नाही, हा मला विश्वास आहे. अरे जळगावची जनता आहे, स्वाभिमानी जनता आहे, ही जनता अशा कफन चोरांच्या मागे जाणार नाही, हा मला विश्वास आहे. आणि बंधू भगिनींनो, जळगावच्या लोकांना, रावेरच्या लोकांना माहिती आहे तुतारीची पिपाणी कशी करायची. त्यामुळे तुम्ही तुतारीची पिपाणी केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला आहे.